नमस्कार, I CON TV आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आत्ता आपण आहोत शिरसोली प्रभोमध्ये. आणि इथं येण्यामागचं सर्वात मोठं हे कारण की भारत सरकार म्हणते, मोदी म्हणतायत की प्रत्येकाला घर मिळायला हवं. नवीन वर्षाचा त्यांनी एक मोठा टार्गेट केलेला आहे की 2024 ते 2025मध्ये लाखो लोकांना स्वतःचं घर पाहिजे. मग ते घरकुल स्वरूपामध्ये असेल, अनुदान स्वरूपात असेल, वाटावेर असेल. मात्र आमच्या शिरसोलीमध्ये जे लोक या ठिकाणी मागच्या 25 ते 30 वर्षापासून राहत आहेत, तिथं त्यांची एक पिढी निघून गेलेली आहे. त्या पिढीला या नवीन वर्षाच्या आदल्या दिवशी म्हणजे 31stच्या दिवशी इथले जे ग्रामसेवक आहेत दिलीप पाटे आणि सरपंच आहेत सीमा पाटील यांचा मनमानी कारभार या ठिकाणी दिसतोय. आणि संबंधित पूर्ण वस्ती जी आहे, शेकडो नागरिक जे बाहेर आहेत, उघड्यावर आहेत, ते भील समाजाचे, ST समाजाचे आहेत. आणि इथं गरीब लोकांवर झालेला हा अत्याचार आपण सरळ पाहू शकतो. म्हणजे वारंवार यायचं, यांच्यावर अत्याचार करायचे, यांचे घरं तोडायचे आणि पुढे काहीही प्रकरण पुढे जाऊ द्यायचं नाही. म्हणजे गरीब लोकांवर फक्त अत्याचार करण्यासाठीच असतात का? याच्यासाठीच हे शासकीय अधिकारी असतात का? याच्यासाठीच या गावकऱ्यांनी या सरपंचाला निवडून दिलेलं आहे का? या दोघांनी मिळून दोघांच्या ऑर्डरने इथली जी वस्ती आहे ती अक्षरशः तोडायला लावली, काढून घ्यायला लावली. त्यामागचं रिझन असं होतं की त्यांचं असं म्हणणं होतं की तुम्ही ही वस्ती तोडून टाका, तुम्हाला आम्ही जागा मोजून देऊ. मात्र त्या पद्धतीने इथं काहीही होताना दिसत नाही आहे. फक्त यांना घरं तोडायला लावलेत. म्हणजे यांचं नवीन वर्ष प्रत्येकाला सुखी समृद्धीने जायचं असतं, आनंदात जायचं असतं. मात्र या ठिकाणी आपण बघत आहोत की यांचा नवीन वर्षापासून हे सर्व लोक उघड्यावर आहेत. तुम्ही या ठिकाणी बघू शकतात, पत्र काढलेले आहेत, वरती तारपटरी लावलेली आहे, सर्वीकडे गर्दी आहे. हे जळगावची थंडी खतरनाक असते आणि एवढ्या थंडीमध्ये तुम्ही दुपारच्या वेळेस बघू शकतात पोरगं झोपलेलं आहे, मात्र त्याला सारा म्हणून वरती काहीही दिसत नाही आहे. तर एवढ्या कडाक्याच्या थंडीमध्ये अख्खी वस्ती म्हणजे शेकडोने जे जे नागरिक आहेत, महिला आहेत, लहान मुलं आहेत, अक्षरशः उघड्यावर त्यांचं झोपणं चालू आहे. कारण सर्व वस्तीचे या ठिकाणी घरं तोडून टाकण्यात आलेले आहे. आणि हा या सिरसोली प्रभूमधील सरपंच आणि ग्रामसेवक यांचा मिळून हा सर्व उपद्रवच म्हणूया आपण यांना. कारण सरकार म्हणते घरं द्या, इथं मात्र यांनी घरं तोडून टाकलेले आहेत. नवीन वर्ष अतिशय दुःखामध्ये जातं या शेकडो नागरिकांचं. आपण इथल्या लोकांनाच विचारूया. बरं, हे लोक ज्या वेळेस आलेत आणि यांनी हे तोडायला सांगितलं, काढून घ्यायला सांगितलं, तर कोण कोण आलं होतं?
हो. फक्त दोन तीन माणसं आले होते मोजमाप करायला. ते ना सांगलं मोडी टाका बुवा. मग हा JCB घेऊन येणार होते. मग मोडी टाका बुवा, JCB आणू, अमुक करू ढमुक करू. मग आम्ही ना त्या भ्यायसन मोडी टाकलं बुवा ते हे घर.
म्हणजे संबंधित नागरिकांना इथं सरळ चेतावणी देण्यात आलेली आहे की तुम्ही तुमचे घर काढून टाका, न काढल्यास JCBने सर्व नष्ट नाबूद करण्यात येईल. आणि स्वाभाविक आहे, गरीब लोक आहेत, त्यांना त्यांची जी छोटी मोठी लाकडी असेल, काड्या असतील, पत्र असतील, हे देखील मौल्यवान आहेत.
35 वर्षापूर्वी त्यांना असंच करलाय पहिले.
तुम्ही ही वस्ती बघू शकतात, या वस्तीची कंडिशन बघू शकतात. या वस्तीसाठी हीच यांची प्रॉपर्टी आहे आणि ही प्रॉपर्टी JCBने नष्ट करून देण्यात येईल असं यांना सरळ धमकी देण्यात आलेली होती आणि म्हणून त्यांनी ही काढून टाकलेलं आहे. बरोबर आहे? बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
सरपंच होतो पुढच्या पंचवार्षिला, हा मागच्या पंचवार्षिला मी पण यांना बोललो की बा तुम्ही आमचे जे लोक आहे बा ते बा दरवर्षी दरवर्षी आहे करता, तुम्ही त्यांना धमकी देता.
मागच्या
पहिले बी म्हणजे 35 वर्षापूर्वी आठी त्यांना समजा JCB चालायचं आणि या लोकांनी समजा सणाच्या दिवशी जेवण करू दिलं नाही, समजा यांना मोडून तोडून चेटाडून टाकलं.
संक्रांत
संक्रांतचा का गुढीपाडव्याचा सण होता त्या टायमाला.
संक्रांत.
परत या लोक समजा असे आजूबाजू बसेल होते. तर हमू सरपंच झाल्यानंतर मी यांना सांगलं की भाऊ तुम्ही आज जे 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 आपल्या आपल्या जागेवर बसून जा, तुम्हाला कोणी उठाडीन तर मी आहे बा, तुम्ही माझ्या लोक यायचं, मग आपण पाहू काय होईन. तर त्याच्यामध्ये आमले 3 वर्ष कोरोना सापडले, त्याचं आमले काही करता आलं नाही. गरमशोक आप्पाला, आप्पा हे काय त्यांचं करून टाका, ते सांगत की असे ह्याच्यात करता येणार नाही. मग त्यांना एक तिकडले आपल्या पाटील लोक, बाहेर लोक यांच्या समाजाच्या ज्या काही जाग्या पडेल होत्या बा, कुठे कुठे त्या जाग्या त्यांना करून टाकल्या. मग मी तरी बोलायला लागलं की आप्पा तुम्ही ते करताय तर त्याच्याबरोबर आमच्या लोकांचं बी करून टाका. ते पैसे मागत होते, यांच्यापाशी पैसे नाही होते. तर त्या टायमाला आपला आयरे आप्पा होता.
तेव्हा कोण ग्रामसेवक होतं? मित्रांनो, थोडं स्टॉप करेल. आणि आयरे आप्पा म्हणजे आता जस्ट पंचायत समितीमध्ये 5 लाखाची लाच घेताना ज्या दोघं विस्तार अधिकाऱ्यांना पकडण्यात आलं, त्यातले जे आता विस्तार अधिकारी झालेले आहेत आयरे आप्पा, ते आधी या ठिकाणी ग्रामसेवक म्हणून होते. बरोबर आहे? तेच होते.
हा, त्यांना आमच्या गरीब लोकांपाशी पैसे नाही होते, त्यांना आमचं काम करलं नाही, करू करू सांगलं, बदली करून घेतली, चालले गेले. आमची समाज तशी तशी राहून गेली. आज आमचं शीट सुटून गेलं. आज माझे म्हणजे आई सुटले की बा आपल्याकडनं आता काही होणार नाही, मग आम्ही तरी असे तसे करताय. आणि परत आपल्या समाजाचा बोल माझ्यावर राहून गेला की बा आपला सरपंच असल्यावर काही करू शकले नाही. पण या लोकांना अशी आडीकाठी आणली आम्हाला, त्याच्याकडे आमचं झालं नाही. आता बी त्यांना काय करलं की हे बोडी टाकावा, अमुक करू करू मोडून संग बसले आणि उघड्या मजार, पण तरी अजून कोणी काही त्यांची दखल घेत नाही आहे. मग काय करायचं, आमचा इलाज हरला, 2-3 दिवसापासून फिरताय. आज म्हणजे 8-4 दिवस झाले का हो.
हो.
तर ते गरम शेवगा आप्पाला सांगा, तो गरम शेवगा आप्पा माझ्याकडे लग्न आहे, मी आज म्हणजे गावाला जातो आहे, तो गरम शेवगा आप्पा बी असं म्हणतो. सरपंचाने सांगलं, सरपंचाने सांगलं की बापू बसू करून घेऊ, ते येणार होते पण काही येईल नाही, आज मिटिंग सांगाल ती.
उडवा उडवीचे उत्तर देत आहे असं वाटतं का?
हा, आप्पा येत नाही, आप्पालाही काहीतरी आहे करतो.
सकाळी फोन लावला तर आप्पा आले नाही. मग सरपंच सांगितलं की बाबू आप्पा आले तर करून टाकू. आज संध्याकाळी येणार होते पण काही आले नाही. आता काल येता का नाही येता काय माहिती आता पुढे.
ग्रामसेवक आणि सरपंच मिळून काय करू शकतो हे आपण या ठिकाणी डायरेक्ट उघड्यावर पाहत आहोत. अख्खी वस्ती इथं नेस्तनाबूत करण्यात आलेली आहे. बरं, आता यांनी घरं तोडून टाकले सर्वांचे आणि रात्री अतिशय थंडी वाजते आणि उघड्यावर जात सर्व, तर रात्री काय कंडिशन असते?
हा, उघडेच आहे ना. येऊ वाजते, थंडी वाजते, तसेच लेकरं आमचे पडताय.
वाजते थंडी वाराचे इतू इतू पोर
ऊन युवाचे त्याचे आमचे लेकरं तसेच पडताय.
थांबा एक.
काय करवा मग?
नाही मग किती दिवस असं त्रास काढू आम्ही.
ते लोक येतात नाही, येताच नाही ते लोक. तर मग आज येता काल येता असं म्हणता ना मग ते बी. पण मग आम वाट पाहत आहे त्यांची. हा, ते म्हणता आज येता काल येता, तसेच बटले मग आता काय करवा.
इतू इतू लेकरं उघडे तागडे घिसन झपल्या याडे ते येता नाही न काय नाही. अजून एक दोन रोज एक दोन रोज हे वाढवाच चालले आहे त्यांच्यावाले. तसं कडलोंग बागीन बरं कडलोंग तरास काढतीन लहाने लहान लेकरं पोरांले कोणा घर खायला आहे कोणा घर नाही आहे, मग तसेच राहतीन का भुके ताने.
उद्योग पाणी बट्ट बनवी जायले ना आमचं वालं.
कामधंदे बसले सगळे घरी, कामधंदा सोडून बसले की कडलोक चाले नाही असं.
मग
आता एक एक डावचा निर्णय लावून द्या आमचा आला, असं म्हणणं आहे आमचं आला.
काय खातीन आमचे लेकरं.
अतिशय उदारक स्थिती या ठिकाणी पाहायला मिळते आपल्याला की नवीन वर्षाचं पदार्पण यांचं अतिशय दुःखामध्ये आहे. अतिशय यांचे घरं वगैरे सर्व तोडून टाकलेले आहेत. रात्री अतिशय थंड वातावरण असतं आणि सर्व बायका लहान मुलं उघड्यावर झोपत आहेत.
वर पाणी वरच चालू होई जायले.
इथं वरती छतच नसल्यामुळे स्वाभाविक आहे कडाक्याची थंडी पडते आणि असलं उघडं सोडून देखील जाता येत नाही.
लाईट पण नाही.
कामं देखील या ठिकाणी सर्व बंद आहे. अतिशय इथले जे ग्रामसेवक आहे आणि सरपंच आहेत यांनी अक्षरशः या भिल समाजावर अत्याचारच केल्याचं हे एक उदाहरण म्हणता येईल का?
बाई तिची जागा पाहिजेले. आता किती वर्ष बी गेले बरं, तरी बी आम्हाला घर भेटत नाही, जागा भेटत नाही, तर मग आम्हाला कुठे जावा राहायले? रोडवर राहताय जरे जरे लेकरं गिसन आणि घाणात गुणात लांग्यानी रोडनी काहीच नाही आमच्याकडे. मग आम्ही पाणी बरसाचे काय करवा? लेकरांले कसे खावाडवा, कसे शिकाडवा आणि खावा काय?
साहेब येल होते नाडे, त्यांचं नाव ना माहिती.
असेल बाजू माझं कोटला मध्ये पंचायत समितीनं ते काही घरकुल दिला असेल बा तेच ना.
जळगावनं सांगतात ना. हा, बाई बी असेल तेच नाही मग. हा, येतला ये इकडं शेवटलं इकडं सगळं देखी गयत ते.
मग बर.
या ठिकाणी आपण आलो आणि या ठिकाणी आपण बघितलं की एक अतिशय लहान मुलगा आहे.
जस्ट डिलेवरी झालेली आहे महिलेची, मात्र तुम्ही घर बघू शकता कसं आहे. वरती छत नाही आहे. अतिशय थंडीमध्ये या ठिकाणी असली कंडिशन या लहान बाळाची आणि त्याच्या आईची जर होत असेल तर याचं पूर्णपणे दायित्व ग्रामसेवक दिलीप पाटे आणि सरपंच सीमा पाटील यांचंच आहे. कारण हे दोघं गावाचे मेन असतात. जसं एक पंतप्रधान असतो आणि त्याचा एक मंत्री असतो, त्या पद्धतीने गावामध्ये सरपंच आणि ग्रामसेवक हे दोघं असतात. या दोघांना गावाच्या विकासासाठी ठेवण्यात आलेलं असतं. मात्र या ठिकाणी या लहान बाळाकडे बघून आणि त्याच्या आईकडे बघून आणि वरती छत नाहीये, हा विकास आहे का? हा या गावचा विकास आहे का? आणि या मागचं सर्वात मोठं कारण म्हणजे इथले जे ग्रामसेवक आहेत दिलीप पाटे आणि सीमा पाटील सरपंच यांच्या आदेशाने या घरांना तोडण्यात आलेलं आहे.
टाकेले इकून तिकून पुरं मोके आहे. काय उघड्यावर टाकी दिलाय आमले बठ्ठ्यांले ना. पुरं मोडतोड करायला लावलं त्यांना, धमक्या दिसनी.
काय सांगू बाबा?
बोला ना, काय कंडिशन काय तुमची?
थंडी वाजते ना खूप, उघड्यामध्ये भाकरी बी घे पडता कुत्रे. एक तर महागाई 30-40 रुपये भावचे ज्वारी बाजरी आणवा. बस बापा, का आता.
आपण बघत आहोत अक्षरशः लोक उघड्यावर बसलेले आहेत, बाहेर बसलेले आहेत, एकोप्याने बसलेले आहेत, कारण घरच नाही आहे बसण्यासाठी, तर हे लोक करतील तरी काय? हे बघून एक विचार मनामध्ये येतोय की आपण 2024मध्ये पदार्पण करतोय की आपण मागच्या 50-60 वर्षाआधी आहेत. आधी 50-60 वर्षाआधी राज्यपद्धती होती, दमनशाही होती आणि त्या पद्धतीमध्ये त्या असल्या पद्धतीने घरं उचलले जात होते, जबरदस्ती केली जात होती, अत्याचार केले जात होते. मात्र आज 2024मध्ये आपण पदार्पण केलेलं आहे आणि आता देखील तसंच आपल्याला पाहायला मिळत आहे. मग नवीन ते काय?